महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
भाजपामध्ये येण्यासाठी अन्याय करणाऱ्या व्यक्तींच्या जाण्याची बघत होतो वाट, आमदार अग्रवाल. महायुती देणार आमदार विनोद अग्रवाल यांना निवडणुकीची संधी. गोंदिया विधानसभा क्षेत्राचे अपक्ष आमदार विनोद अग्रवाल यांचे 2019च्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने केलेले निलंबन मागे घेतले असून आज आमदार विनोद अग्रवाल यांनी मी भारतीय जनता पक्षातच होतो, घर वापसी केली नाही, तर 5 वर्षात कोणत्याही पक्षात सुद्धा प्रवेश केला नसल्याने सांगत आज आनंद साजरा करीत असल्याची प्रतिक्रिया आमदार विनोद अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत विनोद अग्रवाल यांना भारतीय जनता पक्षाने उमेदवारी न दिल्याने त्यांनी अपक्ष निवडणूक लढत गोंदिया विधानसभेत भारतीय जनता पक्षाचे उमेदवार गोपालदास अग्रवाल यांचा पराभव केला होता. तर विनोद अग्रवाल यांनी अपक्ष निवडणूक लढू नका म्हणून आमदार परिणय फुके यांनी विनोद अग्रवाल यांची मनधरणी केली होती, मात्र त्यांना यश आले नव्हते. मात्र येत्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला प्रबळ उमेदवार मिळाला नसल्याने आमदार परिणय फुके यांनी यावेळी अपक्ष आमदार विनोद अग्रवाल यांची मनधरणी करीत परत भारतीय जनता पक्षात घेऊन आणण्यात परिणय फुके यांना यश आले आहे. मात्र जोपर्यंत अन्याय करणारा भारतीय जनता पक्षातून बाहेर जात नाही तोपर्यंत मी भारतीय जनता पक्षात येणार नसल्याची भूमिका आमदार अग्रवाल यांनी घेतली असल्याचे आमदार परिणय फुके यांनी सांगितले. तर महायुतीने गोंदिया विधानसभेची जागा आमदार विनोद अग्रवाल यांना देण्याचे ठरवले असल्याची माहिती आमदार फुके यांनी दिली आहे. तर येत्या काही दिवसात विधानसभेच्या निवडणुका होणार असून गोंदिया विधानसभेत आजी माजी आमदार यांच्यामध्येच आपल्याला चुरस पाहायला मिळणार आहे. या निवडणुकीत तरी गोंदिया विधानसभेत भाजपचं कमळ उगवतो काय हे पाहण्यासारखे असेल. अमरदीप बडगे, गोंदिया प्रतिनिधी.
आप सबको पता है कि गत विधानसभा के चुनाव में जो विपरीत परिस्थितियां थी और कुछ बातें हमको ऐसा लगता था कि यह अन्याय है, क्योंकि परम पूज्य डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर जी ने कहा है कि अन्याय अन्याय सहन करने वाला ज्यादा दोषी होता है और इन परिस्थितियों में चाबी संगठना का जन्म हुआ। आज चाबी संघटना में निश्चित रूप से आज हम सबको, हमारे कार्यकर्ताओं को, हमारे पदाधिकारियों को आज अनेक जगहों पर जाकर के जनता की सेवा करने का मौका मिला है और निश्चित रूप से आने वाले समय में भी आज भारतीय जनता पार्टी ने हमारा निलंबन वापस लिया है।
तो पिछले 34 साल में भारतीय जनता पार्टी में था. 5 साल हमने कोई भी पार्टी में प्रवेश नहीं किया. हमने अपक्ष रह करके जनता की सेवा की है. हमने अपने मूल सिद्धांतों से कभी भी समझौता नहीं किया. हर परिस्थिति में हम अपने मूल सिद्धांतों पर, जो हमारा अंत्योदय का सिद्धांत है, समाज के अंतिम घटक को न्याय देना और सबको साथ में लेकर के चलना, इस तरह से काम किया है और आगे भी हम करते रहेंगे. यही आज के प्रेस के माध्यम से मैं कहना चाहता हूँ. धन्यवाद.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.